रयत शिक्षण संस्थेच्या श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल व लोकनेते दि.बा. पाटील ज्युनियर कॉलेज, दहागाव विभाग जासई, तालुका उरण, जिल्हा रायगड या विद्यालयात सन 2023 ते 24 मधील शाळा पातळीवरील विज्ञान प्रदर्शन संपन्न झाले. या विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन शाळा व्यवस्थापन व विकास समितीचे अध्यक्ष, भारतीय मजदूर महासंघाचे राष्ट्रीय महामंत्री, कामगार नेते सुरेश पाटील यांच्या शुभ हस्ते झाले. त्यांनी चंद्रयान रॉकेट या नववी गुरुकुलमधील साहिल पाटील या विद्यार्थ्याने निर्माण केलेल्या प्रयोगाची कळ दाबून विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन केले. प्रमुख पाहुण्यांनी प्रयोगांचे निरीक्षण करून शाळेतील बाल वैज्ञानिकांचे कौतुक केले व त्यांना शुभेच्छा दिल्या. विद्यालयाचे प्राचार्य, रयत शिक्षण संस्थेचे लाईफ वर्कर अरुण घाग यांनी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. प्रमुख पाहुण्यांसोबत आपत्ती व्यवस्थापनाचे प्रमुख मार्गदर्शक म्हात्रे के.एम, कामगार नेते सोनावणे डी.पी, राजन घरत हे उपस्थित होते. उपमुख्याध्यापिका पाटील एस.एस, रयत सेवक संघाचे महाराष्ट्र समन्वयक नुरा शेख यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सर्व वर्ग शिक्षक, विज्ञान शिक्षक, सर्व सेवक वर्ग व सर्व विद्यार्थ्यांनी हे विज्ञान प्रदर्शन यशस्वी केले. Bureau report, Uran, Panvel Varta news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Panvel Varta वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.